आज वसंत पंचमी. तुम्हा सर्वांना वसंत पंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी, विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. ज्ञान की देवी माँ सरस्वती को मेरा प्रणाम. वरदायिनी माँ भगवती को मेरा प्रणाम. अपनी विद्या आरंभ करने से पूर्व आपका नमन करता हूँ. मुझ पे अपनी सिद्धि की कृपा बनाए रखे. ओम सरस्वती देवे नमः. वसंत पंचमीचे महत्त्व. माघ शुद्ध पंचमीला वसंत पंचमी म्हणतात. वसंताचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे. तो ह्या दिवसापासून सुरू होतो. सतत सुंदर भासणारा निसर्ग वसंत ऋतूत सोळा कलांनी फुलून उठतो. यौवन हा जर आपल्या जीवनातील वसंत असेल तर वसंत हे सृष्टीचे यौवन आहे. महर्षी वाल्मिकींनी रामायणात वसंत ऋतूचे अतिशय सुंदर व मनोहरी चित्रण केले आहे. तसेच श्री भगवान श्रीकृष्णांनीही गीतेत ऋतूंना कुसुमाकर असे म्हणून ऋतुराज वसंताची बिरुदावली गायली आहे. सतत आकर्षक वाटणारा निसर्ग वसंत ऋतूमध्ये लोभस बनतो. स्वतःच्या आगळ्या सौंदर्याने माणसाला स्वतःकडे ओढून घेतो. मात्र माणसाने त्याचे अवलोकन करण्याची फुरसत काढली पाहिजे. मानवाने स्वतःच्या अस्वस्थ प्रकृतीला स्वस्थ बनवण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात गेले पाहिजे. निसर्ग एक असा अजब जादूगार आहे की जो मानवाला त्याच्या सर्व वेदनांचे तत्काळ विस्मरण करवितो. जर ह्या निसर्गाचे सानिध्य सतत राहिले तर त्याचा मानव जीवनावर फारच खोल प्रभाव पडतो व त्याचा परिणाम चिरगामी ठरतो. निसर्गात अहमशून्यता असते आणि म्हणूनच तो प्रभूच्या अधिक जवळ आहे. याच कारणामुळे निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर आपण प्रभूच्या अधिक जवळ गेलो असा अनुभव येतो. वसंताचा उत्सव हे अमर आशावादाचे प्रतीक आहे. वसंताचा खरा पुजारी जीवनात कधीच निराश बनत नाही. शिशिर ऋतूत वृक्षाची पाने पडतात, पण तो स्वतःच्या जीवनातून निराशा झटकून टाकतो. वसंत म्हणजे आशा व सिद्धी यांचा सुंदर संगम आहे. कल्पना व वास्तवता ह्यांचा सुगम समन्वय. महापुरुषाच्या जीवनात आशेला सिद्धीमध्ये बदलवणाऱ्या साधनांचे फार महत्त्व असते. तो केवळ कल्पनात रमणारा स्वप्नशील असत नाही, तसाच रोजच्या वास्तविक जीवनापासून जरा देखील वर पाहू नये इतका जडही असत नाही. जीवन व वसंत ज्याने एकरूप करून टाकले अशा मानवाला आपली संस्कृती संत म्हणते. ज्याच्या जीवनात वसंत फुलतो तो संत. यौवन आणि संयम, आशा आणि सिद्धी, कल्पना आणि वास्तव, जीवन आणि कवन, भक्ती व शक्ती, सर्जन व विसर्जन ह्या सर्वांचा समन्वय साधणारा तसेच जीवनात सौंदर्य, संगीत व स्नेह प्रकट करणारा वसंत आपल्या जीवनात साकार बनला तरच आपण वसंताच्या वैभवाला जाणले, अनुभवले व पचवले असे म्हणता येईल. भारतात साधारणतः मकर संक्रांतीनंतर सूर्याचे उत्तरायण सुरू होते. या काळात येणारा हा सण भारतात वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा होत असला तरी खास करून या दिवशी नृत्यादी कला शिकवणाऱ्या संस्थांत विद्येची देवता सरस्वतीची पूजा करण्याची प्रथा आहे. हा दिवस सरस्वतीचा जन्मदिवस आहे. वसंत पंचमी ही कामदेवाच्या पूजेसाठीही ओळखली जाते. सुफी परंपरेतील चिश्ती संप्रदायात हजरत निजामुद्दीन अवलियाचे शार्गीत मोहरीच्या पिवळ्या फुलांच्या रंगात बुडविलेली वस्त्रे नेसून हा सण साजरा करतात. कृषी संस्कृतीशी याचा संबंध दिसून येतो. या दिवशी नवान्न इष्टी असा एक छोटा यज्ञ करतात. शेतात तयार झालेल्या नवीन पिकाच्या लोंब्या घरात आणून त्या देवाला अर्पण करतात. हा दिवस देवी सरस्वतीचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. मथुरा, वृंदावन, राजस्थान या भागात या दिवशी विशेष उत्सव साजरा केला जातो. या दिवशी गणपती, इंद्र, शिव आणि सूर्य यांची प्रार्थनाही केली जाते. बंगाल प्रांतात या दिवशी भक्तिगीते व प्रभातफेरी काढली जाते. कामदेव मदनाचा जन्म याच दिवशी झाला. दाम्पत्य जीवन सुखाचे जावे यासाठी लोक रतिमदनाची पूजा आणि प्रार्थना करत असतात. वसंत पंचमी या तिथीला सरस्वती देवी उत्पन्न झाली म्हणून तिची पूजा करतात. तसेच श्री महालक्ष्मीचाही हा जन्मदिवस मानला जातो, म्हणून या तिथीला श्री पंचमी असेही म्हणतात. या दिवशी पहाटे अभ्यंग स्नान करून पूजा करतात. वसंत पंचमी या दिवशी वाणीची अधिष्ठात्री देवी सरस्वती हिची पूजा आणि प्रार्थना करण्याचे महत्त्व आहे. हा दिवस देवीचा प्रकट दिन म्हणून मानला जातो. या दिवशी कलशाची स्थापना करून त्यात सरस्वती देवीला आवाहन करून तिचे पूजन केले जाते. देवी सरस्वती ज्ञान, बुद्धी, कला व संगीताची देवी आहे. देवी सरस्वतीच्या उपासनेने मूर्ख व्यक्तीसुद्धा विद्वान बनू शकतो. विश्वविजय सरस्वती कवचाचे व नामावलीचे नियमित पाठ केल्यास साधकाला विशेष लाभ होतात. विद्यार्थ्यांसाठी हे विशेष लाभदायक सरस्वती कवच आणि सरस्वती नामावली आहे. धर्मशास्त्रानुसार देवी सरस्वतीचे हे कवच धारण करून महर्षी वेदव्यास, ऋषी शृंग, भारद्वाज, देवल तसेच जैगीषव्य इत्यादी ऋषींनी सिद्धी प्राप्त केली आहे. सरस्वती देवीची नामावली. प्रथम भारती नाम, द्वितीय च सरस्वती, तृतीय शारदा देवी, चतुर्थ हंसवाहिनी, पंचम जगती ख्याता, षष्ठ वागीश्वरी, सप्तमं कुमुदी प्रोक्ता, अष्टमं ब्रह्मचारिणी, नवमं बुद्धिदात्री च, दशमं वरदायिनी, एकादशं चंद्रकांती, द्वादशं भुवनेश्वरी. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं पठेन्नरः, जिह्वाग्रे वसते नित्यं ब्रह्मस्वरूपा सरस्वती.